गुड मॉर्निंग विद्यार्थी मित्रांनो, आपले सर्वांचे डबल अकॅडमी ऑनलाईन प्लॅटफॉर्म चॅनलवर मी अभिजित सरचं स्वागत करतोय. आज आपण पाहणार आहोत अन्न व औषध प्रशासन जी एफडीए ची एक्झाम तीस आणि एकतीस डिसेंबर रोजी झालेली आहे, ग्रुप बी आणि ग्रुप सी. आपण ग्रुप सी चा या व्हिडिओमध्ये अंदाजित कट ऑफ किती लागणार आहे, नेमका विद्यार्थ्यांचे जे रिप्लाय आलेले आहेत किंवा कमेंट आलेले आहेत, व्हॉट्सअप टेलिग्राम ग्रुपला जे मेसेज आलेले आहेत, किती मार्क पडलेले आहेत, अकॅडमीचे स्टुडंट असतील किंवा जे बाहेरचे आहेत युट्यूबला व्हिडिओ पाहणारे त्यांनी जे कमेंट मार्क सांगितलेले आहे कमेंटमध्ये, त्या धर्तीवरती आपण आजचा कट ऑफ अंदाजित कट ऑफ सांगणार आहोत. त्याकरिता तुम्हाला शेवटपर्यंत व्हिडिओ बघायचा आहे, व्हिडिओला लाईक करायचं आहे, तसेच जर आपण नवीन असाल चॅनलला तर नक्कीच सबस्क्राईब पण करून ठेवायचं आहे. त्याच्या अगोदर अकॅडमीमध्ये बघा नवीन वर्षानिमित्त ज्या ऑफर ठेवण्यात आलेल्या आहे विविध बॅचेसवरती, यामध्ये अंगणवाडी सुपरवायझर अडीच हजार रुपयामध्ये तुम्हाला वन इयर व्हॅलिडिटी, त्यानंतर स्वच्छता निरीक्षक बॅच अवेलेबल आहे, A N M J N M batch C T T Hindi medium आहे, पशुसंवर्धनची जागा निघणार आहे त्याकरिता पण बॅच अवेलेबल आहे, मनपा बॅच, टेट भरती शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणी परीक्षा दोन हजार पंचवीस, महिला व बाल विकास विभाग परिवीक्षक अधिकारीसाठी पण बॅच अवेलेबल आहे, लेखा कोशागार विभाग नागपूर असेल किंवा पुणे विभागामध्ये ज्या जागा निघालेल्या कनिष्ठ लेखापाल त्याकरिता पण बॅच अवेलेबल आहे, तसेच समाज कल्याण परीक्षा करिता पण बॅचवरती ऑफर आहे. त्यासोबतच anganwadi supervisor fast track revision batch start झालेली आहे. आयसीडीएस व संगणक या विषयासहित फक्त आठशे अठ्ठ्याऐंशी रुपयामध्ये ही बॅच तुम्हाला अवेलेबल होणार आहे. याकरिता तुम्हाला ऐंशी दहा पंचेचाळीस सत्याहत्तर साठ या नंबरवरती कॉन्टॅक्ट करायचा आहे, संपूर्ण माहिती तुम्हाला देण्यात येणार आहे. ओके, त्यानंतर आपण बघूया नेमका कट ऑफ जो सर्वांना उत्सुकता आहे कट ऑफची. एफडीए एक्झाम दोन हजार चोवीस तीस आणि एकतीस डिसेंबर टीसीएस कंपनी मार्फत ही एक्झाम कंडक्ट करण्यात आली होती. तर आपण या व्हिडिओमध्ये ग्रुप सी संदर्भात चर्चा करणार आहोत. अंदाजित कट ऑफ किती लागेल, यापेक्षा जास्त लागणार नाही एवढी शाश्वती आहे. ओके, यामध्ये बघूया आपण कॅटेगरी वाईज थोडसा ग्रुप बी पेक्षा ग्रुप सी चा जो पेपर आहे तो मीडियम म्हणता येईल, थोडा हार्ड होता ग्रुप बी चा आणि ग्रुप सी चा पण हार्डच होता. टेक्निकल जे क्वेश्चन होते खूप एकाच सब्जेक्टचे विचारण्यात आलेले होते. ओके, केमिस्ट्रीवरती जास्त त्यांनी भर दिला होता, तरी पण त्याचा बघूया आपण. ओपन असेल, ओबीसी, त्यानंतर S C S T candidate, त्यानंतर व्हीजेएनटी, बाकी पण जे कॅटेगरी आहेत एस सी बीसी असेल, ईडब्ल्यू एस, मी ईडब्ल्यू ओपन पेक्षा थोडासा कमी कट ऑफ लागतो ईडब्ल्यू एस चा. ओके, सर्व कॅटेगरीचा आपण बघणार आहोत. यामध्ये बघा जे कट ऑफ आहेत आपण फक्त मेल कॅन्डिडेट सांगणार, त्यापेक्षा तुम्ही जर फिमेल कॅन्डिडेट असाल तर त्यांनी चार ते पाच प्रश्न कमी धरून चालायचे आहेत, त्यांच्यापेक्षा कमी असतील तर तुमचं नक्कीच सिलेक्शन होणार आहे. ओपन कॅन्डिडेटचा वन सिक्स्टी म्हणजे एटी क्वेश्चन ज्या विद्यार्थ्यांचे बरोबर आहेत त्यांचा हमखास अंतिम निवड यादीमध्ये सिलेक्शन होणार. आपली किती जागा आहेत ग्रुप सीच्या? थर्टी सेव्हन, ग्रुप बीच्या नाईन्टी नाईन्टीन म्हणजे थोडा कमी जागा आहे, तिकडे थोडसा डबल न म्हणजे एकोणीस पेक्षा जास्त जागा आहेत, दोन दोन तीन तीन जागा आलेल्या आहेत प्रत्येक कॅटेगरीला. त्यानंतर इथे मेलचा बघितला आपण, या ठिकाणी फिमेल वन फिफ्टी लागण्याची शक्यता आहे. Group C open male one sixty आणि फिमेल वन फिफ्टी. त्यानंतर ईडब्ल्यू एस चा वन फिफ्टी जो मेल का कॅन्डिडेट करिता, त्यानंतर थोडासा वन फोर्टी फाईव्ह पर्यंत पाच किंवा दोन क्वेश्चन म्हणजे दोन क्वेश्चनचे चार मार्क चार मार्क मिळतात, तर तेवढे मार्क तुम्हाला कमी धरून चालायचे आहेत. त्यानंतर वन फोर्टी फोर पर्यंत ओबीसी असेल, त्यानंतर one one forty S C आहे, one thirty S T candidate schedule tribe मध्ये थोडस ज्या आहेत यांचा कट ऑफ ओपन पेक्षा वीस ते पंचवीस मार्कांनी कमी लागतो. कुठे पण तुम्ही सरळ सेवेची एक्झाम देत असाल किंवा एमपीएससी ग्रुप बी ग्रुप सी चे असेल, ओपन पेक्षा ओबीसी डब्ल्यू एस चा दहा पाच दहा मार्कांनी कमी लागतो, त्यानंतर एस सी चा, त्यानंतर सर्वात कमी एस टी चा लागतो. व्हीजेएनटी चा पण तुम्हाला वन फोर्टीच्या दरम्यान किंवा one forty plus cut off लागण्याची शक्यता आहे. आता जागेवर पण डिपेंड आहे तुम्हाला आता किती मेलला ओपनला किती जागा आहेत, ओबीसी ला किती आहेत, परत फेम फिमेलला किती आहेत, त्यावरती पण थोडासा कट ऑफ डिपेंड असतो. हे आपण अंदाजित कट ऑफ सांगितलेला आहे, तुम्ही निराश वगैरे व्हायचं नाहीये. मार्क कमी आले असतील एक्झाम मध्ये पण नेक्स्ट एक्झाम पण एफडीए ची होणार आहे, जाहिरात प्रसिद्ध होणार आहे होणार आहे ड्रग इन्स्पेक्टर असेल किंवा F S O food safety officer करिता. हे आपण एक अंदाजित कट ऑफ तुम्हाला सांगितलेला आहे. त्यानंतर बघा अकॅडमीमध्ये विविध बॅचेस असतील, यामध्ये सॅनिटरी इन्स्पेक्टर स्वच्छता निरीक्षक पदाची किंवा जी जाहिरात प्रसिद्ध झालेली नागपूर विभागामध्ये महानगरपालिका जीएनएम ची, त्याकरिता पण बॅच तांत्रिक विषयासहित लॉन्च करण्यात आलेली आहे. फक्त तुम्हाला तीन हजार रुपयामध्ये वन इयर व्हॅलिडिटी आणि जो अकॅडमीचा मोबाईल क्रमांक आहे one zero eight zero one zero four five double seven six zero या नंबरवरती कॉन्टॅक्ट करायचा आहे. ओके, संपूर्ण जी माहिती आहे तुम्हाला देण्यात येणार आहे. ओके, आपल्याला तसेच व्हिडिओ जर आवडला असेल नक्कीच लाईक करायचा आहे. आपण जर चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब पण करून ठेवायचं आहे. ओके, धन्यवाद सर्वांचे.